लोकसभा निवडणुकीच्या अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत कोट्यावधी रुपयांची रस्त्यांची कामे मंजूर झाली. त्या कामाला सुरुवातही झाली. मात्र काम सुरू होईपर्यंत पावसाळ्याला सुरुवात झाली. कामाला वेळही लागतोय. त्यातच यंदाही सुरू असलेल्या मुसळधार पाऊस त्यामुळे अनेक ठिकाणी खड्डे बुजविण्यासाठी टाकलेली खडी वाहून गेलेली आहेत. यात अंतर्गत रस्त्याचे प्रमाण जास्त आहे. काही दिवसांवर येऊन ठेवलेला गणेशोत्सव यंदाही गणपती बाप्पाचे आगमन काही ठिकाणी खड्डेमय रस्त्यावरूनच होणार असं दिसतंय. डोंबिवली पूर्वेकडील अंबिकानगर, गोग्रासवाडी परिसरात अनेक मोठी गणेशोत्सव मंडळ आहेत. अंतर्गत रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे त्याचप्रमाणे नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागत आहे. ऐन सणाला सामोरे जावे लागल्यामुळे याबद्दल शिवसेना तालुका प्रमुख महेश पाटील यांना विचारले असता आपण सतत रस्ते अभियंता तसेच आयुक्त महोदय यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. कामाला सुरुवात झाली आहे. सिमेंट कॉन्क्रीट रस्ते मंजूर झालेले आहेतच. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून ही सर्व रस्त्यांची कामे पूर्ण होणार आहेत. उर्वरित रस्त्यांची कामं गणेशोत्सवानंतरच होतील, कारण पाऊस उघडायचं नाव घेत नाही. नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे ठेकेदाराकडून होणाऱ्या कामाबद्दल आम्ही लक्ष ठेवून आहोत. रस्ते कामाचा दर्जा, मटेरियल यावर आम्ही सतत लक्ष ठेवून आहोत, असं मत त्यांनी डोंबिवली फास्टकडे व्यक्त केलं आहे. Report Dombivli fast.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी रस्ते सिमेंट काँक्रीटचे झालेले आहेत. परंतु शहरातील काही जे रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते, तिथे अनेक खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या गणेशोत्सवामुळे मध्ये गणेश भक्तांना ही अडचण निर्माण होऊ शकते. त्या अनुषंगाने सकाळीच माझं इंजिनिअरिंग साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि खड्डे लवकरात लवकर बुजवून त्यातून गणेशोत्सवामध्ये कोणतीही बाधा आली नाही पाहिजे, याच्यासाठी माननीय आयुक्तांची भेट घेऊन त्यांनासुद्धा मी निवेदन देणार आहे.